पुणे कल्याणी नगर भागातील अपघात प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे यामध्ये अल्पवयीन आरोपीचे वडील देखील आहेत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याविषयी माहिती दिली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आहे आरोपी विरोधात कारवाई करण्याचे आदेश सरकारने दिलेत या प्रकरणी पोलिसांवर कोणताही दबाव नाही अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे टोटल एफ आई आर आरोपी थे उसमें से तीन आरोपियों को कल हमने लेट नाइट अरेस्ट किया उनको आज हम कोर्ट में प्रोड्यूस करेंगे और और औरंगाबाद परसों से उसको आज अर्ली मॉर्निंग आवर्स में औरंगाबाद से एक होटल से उसको ताबे में लिया गया है और उसको ट्रांजिट पे यहाँ लाया जा रहा है ट्रांजिट पीरियड जो जब तक, तक वो पहुंचेगा उसके बाद जो भी मेडिकल और बाकी

नातेवाईकांना फिर्यादीला काही प्रकारचे दुर्व्यवहार करण्याची घटना समोर आली अशा प्रकारचे अधिकारी कर्मचारीवर सक्त कारवाई करण्यात येईल ही मी स्पष्टपणे सांग माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री सर्वांची फोन आमच्याकडे आलेले आहे माननीय पोलिस महासंचालक यांच्याशी या विषयावर त्यांनी पण सूचना दिलेली आहे ते सर्वांची सूचना स्पष्ट आहे की अत्यंत कडक भूमिका पोलिसांना घ्यावा लागेल जेणेकरून जनमानसात लोकांना जी संभ्रम आहे कि पुलीस की पोलीस किंवा प्रशासन योग्य कारवाई करत नाही ती संभ्रम दूर व्हायला पाहिजे आणि आरोपी विरुद्ध आणि आरोपी जो जो जे जे या प्रकरणात दोषी आहे त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई व्हायला पाहिजे हीच भूमिका शासनाची आहे संजय राऊतांनी थेट असा आरोप केला तुमच्यावर तुम्ही तुमच्या गडतर्फोची मागणी संजय राऊतांकडे करण्यात आली याबद्दल मी त्यांचे त्यांचे वक्तव्य मी ऐकलेले नाही परंतु आम्ही स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की कोणताही प्रकारची लीगल एक्सपर्ट जर यायचे असतील तर यावी आमच्याकडे आणि आम्हाला सांगावी की याचे पेक्षा काही बेटर काही आणखी चांगली आणखी कडक भूमिका कोणताही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला शक्य होता का त्या त्या अशा प्रकारचे पॅनल डिस्कशन वर मी खुलेआम पब्लिकली जाण्यास तयार आहे आम्ही आमची भूमिका आणि कारवाई यामध्ये अत्यंत कडक रीत्याने प्रथम दिवशी पासून करत आहे आणि करणार